महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नमस्कार, महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. संपूर्ण राज्यासह मराठवाड्यात प्रसिद्ध असलेल्या हिमायतनगर येथील परमेश्वर देवस्थान यात्रा कमिटीच्या भव्य कुस्त्यांची दंगल हिमायतनगर शहरात याचा थरार पाहायला मिळाला. महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यांमधून मल्ल या कुस्ती महोत्सवामध्ये सहभागी होतात. संपूर्ण राज्यामध्ये हिमायतनगर येथील कुस्ती स्पर्धा प्रसिद्ध आहे. अगदी सकाळपासूनच हिमायतनगर शहर यात्रा परिसर कुस्त्यांच्या दंगलीमुळे फुलून गेलेला आहे. संपूर्ण मराठवाड्यामध्ये हिमायतनगर येथील परमेश्वर देवस्थान यांच्या माध्यमातून घेण्यात येणारी ही कुस्ती स्पर्धा प्रसिद्ध आहे, कारण महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यांमधून मल्ल या कुस्तीमध्ये सहभागी होतात. संपूर्ण राज्यामध्ये हिमायतनगरच्या या कुस्तीचे जरी वैशिष्ट्य असेल, परंतु हिमायतनगर परिसरातील ग्रामीण भागातील सर्वात जास्त कुस्ती शौकीन या ठिकाणी उपस्थित राहतात. सकाळपासूनच कुस्त्यांची दंगल, कुस्त्यांचा थरार हिमायतनगर येथील प्रेक्षकांना पाहायला मिळत आहे. महाराष्ट्राचा संपूर्ण साहसी खेळ म्हणून या कुस्तीकडे पाहिले जाते. आजही या खेळाविषयीची आवड आणि उत्कंठा कुस्ती शौकीनांच्या माध्यमातून कायम आहे. कुस्त्यांचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे कैलासवासी परमेश्वरराव शिंदे यांच्या स्मरणार्थ पत्रकार नागेश परमेश्वर शिंदे यांच्याकडून मानाच्या प्रथम कुस्ती विजेत्यास 1 किलो चांदीची गदा प्रदान केली जाणार आहे. हिमायतनगर शहरात यात्रा कमिटीच्या माध्यमातून ही स्पर्धा संपन्न होत आहे.
या कुस्तीच्या मैदानासाठी मी आता या कुस्तीच्या मैदानासाठी मी आताच उल्लेख केला होता. काल दिवसभर आमचे परमेश्वर संस्थानचे संचालक आदरणीय शांतीलाल सर असतील, त्याचबरोबर या कुस्ती विभागाचे अध्यक्ष आमचे कुणाल भाऊ असतील, यांच्या सर्व सहकार्य असतील आणि सर्वात महत्वाची गोष्ट, या मैदानाला ज्याने ट्रॅक्टर फुकट दिला असे संतोष अण्णा खरुसकर यांचं सुद्धा मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. यांनी ज्यांनी या मैदानासाठी आम्हाला मदत केलेली आहे त्यांचं सुद्धा या ठिकाणी मनापासून स्वागत करतो.
वेळ देण्यात आला आहे. 5 मिनिटात कुस्ती निकाली नाही निघाली निघाली तर विड्रॉल करण्यात येईल.
5 मिनिटाचा वेळ दिलेला आहे फक्त.
हिरंगणी वर्सेस कोळगावचे पैलवान.
आणि या हिमायतनगरच्या यात्रेमध्ये जर कोणी शान वाढवली असेल,
कुस्त्या करा.
पैलवान काढा, पैलवान.
कुस्ती स्पर्धेचे अध्यक्ष कुणाल भाऊ राठोड.
पैलवान, पैलवान काढा.
आहे की पैलवान काढा.
पैलवान काढा, पैलवान.
आपल्याकडे भरपूर शिल्लक आहेत, पैलवान काढा.
हो, निघाले.
काटा कुस्तीचे पैलवान काढा, काटा कुस्तीचे.
या यात्रेमध्ये हे ऑगस्ट पाळणे, कबड्डी स्पर्धा, कुस्ती स्पर्धा आणि पशुपालन स्पर्धा त्यांच्या जागेवर झाले. असे आमचे गंगाधर सावकार मावेडकर यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे.
थोडं आजूबाजूला फिरा.
या 15 दिवसासाठी आपल्याला जागा उपलब्ध करून दिली, त्यांचं परमेश्वर संस्था ट्रस्ट कमिटी यात्रा कमिटीच्या वतीने मनापासून स्वागत आहे. मैदानामध्ये 500 रुपयाच्या कुस्त्या चालू आहेत. थांबलेल्या आमच्या पंचमंडळाला विनंती आहे, कृपया आपण लवकरात लवकर चांगले पैलवान हुडकून या ठिकाणी आपण सर्वांनी कुस्तीचा लाभ घ्यायचा. गजानन कदम, गजानन कदम, कृपया आमच्याकडे
सर्व पंचांना नम्र विनंती.
गजानन कदम, गजानन कदम, कृपया आपण स्टेजवर यायचं.
एक मिनिट राहिलाय शेवटचा. गावंडाच्या कुस्तीचं नेतृत्व करता एक मिनिट राहिलाय. एका मिनिटात कुस्ती झाली पाहिजे.
1000 रुपयाची कुस्ती विकास नरवाडे व आशिष गोरेवाड, 1000ची कुस्ती वैयक्तिक त्यांची लागणार आहे.
वा, वैयक्तिक आशिष गोरेवाड व विकास.
1000 रुपयाची कुस्ती. आमचा अंगद सुरोशे या ठिकाणी लाईव्ह चित्रण करत आहे.
रामभाऊ नरवाडे, कुस्ती काटा झाली पाहिजे, जरा लक्ष द्या.
1000 रुपयाची कुस्ती करताय. यवतमाळची मुलगी.
कुस्तीचं निरीक्षण करा.
कोण? अनवरबाई. हा, अनवरबाई जबाबदारी सोपवलेली आहे.
यवतमाळची मुलगी.
रामभाऊ नरवाडे आणि गजानन मुसलमान बाबाजीचा मुलगा हुजूर सौदाला आणि वाठोरे पत्रकार सुद्धा या लाईव्ह चित्रण करत आहेत.
सकाळपासून या कुस्ती स्पर्धेसाठी आपल्या परमेश्वर मंदिराचे सर्व उपाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली हिमायतनगरचा पैलवान यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिराचा झपाट्याने विकास झालेला आहे.
नाही, त्याला क्लिअर घेतलो ना मी आधी.